दोन गोष्टी शास्त्राने सांगितलेल्या आहेत. पहिली गोष्ट आहे की साधना करताना दृढता पाहिजे आणि केलेल्या साधनेबद्दल अहंकार नको. ह्या दोन गोष्टी जर जमल्या तर कदाचित साधकाला भगवंतापर्यंत जायचा मार्ग सोपाच आहे म्हणाले. तव व्रतांते सौलभ्यात यदिदं कुर्वन्ति दृढव्रतेन च भजन्त्यते विना निरहंकारिणो यस्मात् स सौलभ्यादपि प्राप्नुवन्ति मया. भगवंत सांगता स्वतः, बाबा माझी प्राप्ती करून घ्यायची असेल तर एक तर दृढतेने भक्ती करावी, दृढतेने साधना करावी आणि केलेल्या साधनेबद्दल अहंकार नसावा. या दोन गोष्टी जमल्या की जमलं. आता ते भजनते दृढव्रता हे तर आपण गीतेतच पाहिलेलं आहे, पण निरहंकारिणः ह्यालाही तेवढंच महत्व आहे. हा विचारुनी अहंकारू सांडिजे, मग असतीच वस्तू होईजे, आपुली स्वस्ती सहजे आपण केली. ज्ञानोबाराय म्हणाले ह्या दोन गोष्टीचा विचार आहे. जे साधन तुम्ही करता ते दृढतेने करा. किती दृढतेने करायचं त्याच्यात प्रमाण आहे. देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ. रोज जर सकाळी पहाटे उठून आपण पांडुरंगाची किंवा कोणत्याही देवाची पूजा तुम्ही करत असाल, समजा आता हिवाळा लागला, थंडीत उठू वाटेना, गार पाणी अंगावर घेऊ वाटेना, म्हणून जर ती रोजची जी नित्यपूजा आहे ती तुम्ही चुकवली तर त्याला दृढता म्हणतात का? एवढा गारठा पडलाय, बरं 4 दिवस नाहीत देवाला आंघोळ घातली तर काय बिघडायले, असं जर म्हणत असेल त्याला दृढता म्हणावं का? मला सांगा ना, दृढता कशाला म्हणतात? देह जावं अथवा काही असो, जे नित्य नियम आहे ते आपलं करायचं म्हणजे करायचं. जो जप सांगितलेला आहे तो करायचा, ध्यान सांगितलेलं आहे करायचं, देवपूजा सांगितलेली करायची, जेवण सांगितलेलं आहे ते करा म्हणणं लागतं का? ते करतोच आहे आपण. बाकी काही चुकेल पण खाणं चुकतो का सांगा? नित्य उठून या खावयाची चिंता, विठ्ठला विठ्ठल. तर दोन गोष्टी सांगितल्या, त्याच्यात दृढता आणि निरहंकारिता ह्या दोन गोष्टीचा विचार आपल्याला शास्त्रामध्ये साधनेच्या बाबतीत, मग ते भक्तीची साधना असो, ज्ञानाची साधना असो, तपाची साधना असो, कर्माची साधना असो, योगाची साधना असो, कोणती का असेना, दृढता तत्परतेने ते करत राहिलं पाहिजे बरं का. भजनते दृढव्रता, हा दृढता पाहिजे. नाही तर जरा काही झालं की डळमळीत होत असेल मन तर त्याचं नाव श्रद्धा आहे का मला सांगा ना. आता एखाद्याने देवावर श्रद्धा ठेवली, एखाद्याने शंका मनात आणून दिली, कुणाचं बरं झालंय, कशाला उगं करायची भक्ती, तेव्हा ते खरंच आहे की उलट भक्ती करणाऱ्याच्या मागं काहीतरीच लागते, त्याच्यापेक्षा नकोच बाबा, असं जर डळमळीत होत असेल तुमचं मन तर त्याला दृढता म्हणतात का? हे बघा, भजत असताना, भक्ती करत असताना भजनते अनन्य मनसो, गीता सांगते तुम्ही अनन्य भावाने करा. अनन्या चिंतयंतो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. किंवा अनन्यचेतः सततं यो मां स्मरन्ति नित्यशः तस्याहं सुलभः पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः.
भक्ती करत असताना काही अडचण येऊ द्या, जरी हे आकाशवर पडो पाहे, ब्रह्मगोळ भंगा जाये, वडवानळ अग्नी त्रिभुवन खाये, तरी मी तुझीच वास पाहे गा विठोबा. याचं नाव दृढता. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा काय की अहंकार येऊ द्यायचा नाही. मी फार भक्ती करतो, मी फार साधना करतो, मी फार तप करतो, मी फार असं केलं, हा मीपणा आला की सगळ्या गोष्टीचा नाश झाला म्हणून समजा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांनी काय सांगितलं? हो, त्याग तरी ऐसा करा, त्याग तरी ऐसा करा, अहंकारा दौडावे, मग तो जैसा तैसा राहे, काय पाहे उरले ते. आणि सूक्ष्म रूपाने अहंकार, असं काही मोठा जाड बाहेरून येत नाही, अहंकार मध्ये येतो अंतःकरणात, सूक्ष्म असतो. उगाचच वाटतंय मी काय साधारण आहे का, मी काय साधा आहे का, मी जरा भारीच हो की, माझ्यात कमीच का, बाकीच्याच कायच खरे, असं वाटाय सुरू झालं की समजा आपल्याला काय आलेलं आहे. आणि अहंकाराचं असं आहे, जेव्हा येतो तेव्हा कळत नाही आणि जेव्हा कळतो तेव्हा राहत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. अहंकार कशाचा येऊ शकतो तर त्याचं नाव आहे कशाचाही येऊ शकतो. अहंकार कोण्या नावे, नाथ महाराजांनी सांगितलं, मनसे तैसा तो धावे, का रूप लावण्य उभवे, का धन संपत्ती माझी गर्वी जळे. रूपाचा अहंकार येऊ शकतो का तर येऊ शकतो, धनाचा अहंकार येऊ शकतो का तर येऊ शकतो, तुम्हाला कीर्तीचा अहंकार, पदाचा, कशाचाही अहंकार येऊ शकतो. रूपाचा सुद्धा अहंकार आहे. मी किती सुंदर आहे, मी किती भारी दिसतो, माझं नाक किती सरळ आहे, अगदी चाफ्याच्या फुलासारखं सरळ आहे, चाफे कळीसारखं आहे, है की नाही, माझा रंग किती छान आहे, वगैरे वगैरे. आता बाकीचं तुमचे तुम्ही आठवून बघा, ज्याला सुंदरपणा भारी वाटतो स्वतःचा. बरं, काही जणाला पदाचा गर्व आहे, मी अमक्या पदावर आहे, मी राष्ट्रपती आहे. त्याच्या खालच्या पदाचं नाव सुद्धा काढायचं नाही, नाही तर म्हणते आम्हाला म्हणले कशाला राष्ट्रपती, काय हरकत आहे, पदाचाही अभिमान येऊ शकतो. काही जणाला धनाचा अभिमान आहे, माझ्याकडे इतक्या नोटा आहेत, माझ्याकडे एवढे पैसे आहेत, अमुक 1 लाख रुपये माझ्याजवळ आहेत, 2 लाख आहेत, 3 लाख आहेत, जे असतील तुमच्याकडे, त्याचा सुद्धा काय असू शकतो, माणसाला गर्व येऊ शकतो. बरं, कशाचा का असेल, आपण एक गर्व जो आला तो कसल्या प्रकारचा आला, तर ह्या जगामध्ये आपल्या प्रस्तुत प्रसंगाला ज्या अहंकाराचा विचार आहे तो असा आहे की व्रताचा गर्व आला. कोणतं व्रत आहे? तुका म्हणे पतिव्रता आणि तिचे चाले देवावरे सत्ता. ब्रह्मदेवाची पत्नी, विष्णू भगवंताची पत्नी माता लक्ष्मी, महादेवाची पत्नी जगदंबा पार्वती, ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री माता, ह्या तिघीच्या तिघीच्या मनामध्ये असं यायला लागलं की आम्ही एवढ्या त्रिदेवांच्या पत्नी आहोत आणि आता आमच्यापेक्षा श्रेष्ठ ह्या जगामध्ये कुणीही.
नाही. योगायोग असा झाला की एक वेळेला ह्या तिघी जणी वैकुंठामध्ये आल्या होत्या. वैकुंठामध्ये आल्या होत्या म्हणजे लक्ष्मीनं बोलविलं असेल जेवायला काही, अगर काहीतरी असेल. ते संक्रांतीला बाया होत्यात की गोळा, ते काय करते, ते काहीतरी करतेत ना, ते करायला असं समजा. तर काय एकत्र यायला काहीतरी कारण पाहिजे, आहे की नाही? मग कैलासाहून जगदंबा माता आली कुठं? वैकुंठामध्ये. इकडून ही सावित्राबाई तिकडून आल्या, ह्या तिघी जणी बसल्या, लक्ष्मीबाई, सावित्राबाई आणि पार्वतबाई, ह्या तिघी जणी बसल्या कुठं? ह्यांची मीटिंग कुठं चालायली? ह्याच्या घरी. कुणाच्या? लक्ष्मी मातेच्या घरी. आणि मग त्यांच्या सुरू झाल्या गप्पा. म्हणल्या होय, आपण आता महिला मंडळाच्या सगळ्या मेनच आहेत की आपण आता, म्हणजे ह्या तिघीच मेन आहेत ना. जगातलं जेवढं महिला मंडळ आहे, जगातलं म्हणायलो मी, हा, महाराष्ट्रातलं नाही, सगळ्या ब्रह्मांडात कुठं कुठं काय काय त्याचे आपण अध्यक्षच आहेत ना. आपल्यापेक्षा महान कोण आहे? आपण आपल्या आपल्या नवऱ्याच्या बद्दल अतिशय पतिव्रत आहोत, प्रामाणिक आहोत, अमकं तमकं वाटेवर that, ते सगळं त्यांची चर्चा चाललेली आहे. आणि ही चर्चा चालत असताना त्या मीटिंगच्या प्रसंगाला नारद महर्षी काय येऊन येत, नारायण हरी नारायण हरी असं वीणा वगैरे घेऊन, चिपळ्या घेऊन तिथं आले. वा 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 वा, नारद महर्षी या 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 या. लक्ष्मी माता म्हणले बसा नारदा. म्हणले हो हो, बरं झालं. कसं काय म्हणले आज तुम्ही तिघी एका ठिकाणी, तिकडं वैकुंठ, इकडं कैलास, इकडं हे, तुम्ही बरा वेळ मिळाला. म्हणले काढावं लागते कधी कधी वेळ बी, आहे का नाही? व्यापानं तर निघतच नाही. बरं, ह्यांचे ह्यांचे मालक सांभाळणं बी सोपं काम नाही बरं का. हा, हे कैलासाचे बाबा कसे आहेत माहिती आहे तुम्हाला? शिवभोळा हे वेगळेच आहेत पुन्हा. अनंत अवतार घेसी भक्ता कारणी, कनवाळू कृपाळू दिनाला घेऊन धरणी. बरं म्हणले काय चाललंय मग काय नाही? म्हणलं नारदा, आमची एवढीच चर्चा सुरू होती की जगात सगळ्यात श्रेष्ठ आम्ही तिघीच आहोत ना, आमच्या पुढे तर कोणी ह्या दुनियामध्ये कुठं नाही. हे उगा आमचं आमचं चालू होतं. नारद म्हणले नाही हो, मला तर तसं वाटणार झालंय काही, तुम्ही काही जगात तिघी जणी समजात श्रेष्ठ नाहोतच असं माझं म्हणणं आहे गडे. या असं कसं झालं असेल जागेवर विचार करा, चक्कर आली का मुंग्या आल्या असत्या. त्या तिघी परेशान झाल्या ना. त्या म्हणल्या बाबा सर सगळ्या जगामधले हे आमचे एवढे महान नवरे असून आम्ही त्यांच्या महान बायका असताना आणि आमचं एवढं सगळं प्रपंच आम्ही सांभाळून एवढं नंबर एक आमचं वागणं असताना जर आमच्या नावाला झिरो बजेटमध्ये येत असेल तर मग आमच्या पुढे नेमकी आहे कोणती बाई, ते नाव सांगा तिचं. समजा आम्ही साधारण जर वाटत असतो तर आमच्यापेक्षा नंबर एकची कोण आहे ते नाव सांगा. ते म्हणले होय ते नाव सांगतो. म्हणले ते कुठं राहते सांगा. म्हणले स्वर्गात आहे का? म्हणले नाही नाही. वरुण लोकात आहे का? म्हणले नाही. कुठं राहते? म्हणले पृथ्वी लोकावर. पृथ्वी लोकात कुठं राहते? म्हणले मृत्यू लोकामध्ये आत्री ऋषीची पत्नी आहे. म्हणले नाव काय आहे? नाव सांगितलं अनुसुया माता. काय नाव सांगितलं? अनुसुया माता. अरे बापरे. म्हणजे काय करते ती नेमकं? म्हणजे काय नाही, आपल्या नवऱ्याची सेवा करते, महान पतिव्रता आहे, तिच्यापेक्षा तुम्ही श्रेष्ठ नाही. बरं म्हणले, मी जरा गडबडीत येऊ का? नारायण हरी. गेले तोवर नारदजी. आणि हे नारद आहेत ना, जास्त वेळ थांबत नसते, पटकेने निघून जायचं लवकर. नारदम गम्यताम तत्रताम भविष्यती. नारदजी गेले. आता नारदजी गेल्यानंतर ह्या तिघीच सुरू झालं पुराण. पाठीमाग एकमेकीच्या तोंडाकडे बघायला, होय कसं तोंड असे एवढे खुललेले, एवढे झाले चिमणीसारखे. कसं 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 पुन्हा तिघीने ठरविलं, आपल्या पुढे कसं शक्य आहे जाणं. बरं, आपण तिघी एकत्र आल्यानंतर बाकीच्याची काय दिशा आहे? आपण तिघी मिळून आणि तीन एकत्र आल्यावर काही होऊ शकते बरं का. म्हणजे दत्तप्रभूच सांगायला तुम्ही दुसरा अर्थ लावू नका महाराष्ट्राच्या बाबतीतला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तिघी जणींनी असा निश्चय ठरविला की आपल्या पुढे जर कोणी जात असेल तर आपण बघून घेऊ. म्हणजे कसं करायचं? म्हणजे आपले एवढाले नवरे आपले आहेत ना, आपण त्यांना आपण बरोबर कामाला लावू. ठीक आहे म्हणले. मग जिकडं तिकडं पांगा पांगी झाली. हे सावित्रामाई गेल्या तिकडं सत्यलोकात, जगदंबामाई गेल्या कुठं कुठं गेल्या? कैलासात गेल्या. असं असं रेंज मध्ये राहा म्हणजे सांगू वाटते मला तिथं. ती गेले इकडं. घरी आले मालक. मालक आल्यानंतर ह्या जरा थोडं धुपनच चालू आहे. धुपन माहिती ना? धुपन चुलीतलं म्हणायला, चुलीतलं, चुलीच्या बाजूच नाही, चुलीतलं धुपन हो. अरे काय झालं काय झालं? मग त्यांनी सगळा इतिवृत्तांत झालं. काही करा पण ती अनुसया नावाची जी स्त्री आहे पृथ्वीवरती, तिचं सत्वहरण करा, बाकीचं आम्हाला काही माहिती नाही. कुछ भी कीजिए पर इतना तो कीजिए. ठीक आहे म्हणजे, पण आता मी एकटा कसा करू? म्हणजे तेला म्हणा. ते म्हणले तुम्ही तेला म्हणा. दुसऱ्या दिवशी सकाळी गंध लावून आंघोळ्या करून बाहेर तिघ जण आले. एक जण काय म्हणते, होय ते पृथ्वीवर जावं वाटाले मला बी, येताल का तुम्ही? ते म्हणते हो, आमच्या बी घरून तसंच सांगितलंय. ते म्हणते नाही, आमचं बी तसंच म्हणणं आहे. मग आता सगळ्याच एक आल्यानंतर काम व्हायला वेळ लागत. मग हे तिघ जण आले पृथ्वीवर. आत्रि ऋषीची पत्नी अनुसया माता महान पतिव्रता, जगात श्रेष्ठ आहे.
कशी पतिव्रता आहे? आता संसार म्हणजे एवढा काही तगडा संसार नाही बरं का. संसाराचे प्रकार आहेत, मध्यम, उत्तम असेच प्रकार असतात संसाराचे. ह्यांचा प्रकार साधारण साधारण संसार. मग नवऱ्याला सांगितलं, मालक काय करू? म्हणले काय नाही, उगं भात शिजव, दोघ जण जेवू आणि बसू. बरं, भात शिजवी ते मालक, तांदूळ आहेत पण पाणी नाही. म्हणजे मग पाणी आणखी तिकडे नदीला पाणी वाहतेच आहे. म्हणजे पाणी आणाय काही नाही, पण मातीची घागर होती, फुटून 2 दिवस झाले, कसं भागवायला मलाच माहित आहे. पाणी कशात आणू म्हणाले, कारण घागर कशाची होती तरी जपून ठेवली, पण फुटली. आता फुटतच असते, त्याला काय करतात काय कर. बरं, मातीची घागर किती टिकणार आहे टिकून टिकून? आपल्या भारीच्या घागरी टिकणार, मातीची घागर म्हणजे फुटल्या. म्हणजे आणू कशात पाणी? म्हणजे काय आहे बघ, भांड वासन काय आहे का? म्हणले हो का, आता एका ह्याच्यात पीठ भरून ठेवलंय, एका तांदूळ येतं, आणायला दुसरं काही नाही, जरा मोठी चाळणी आहे म्हणलं, त्याच्यात आणू काय? चाळणी, चाळणी पिठाची आण म्हणले. चाळणी घेऊन गेल्या, चाळणीत पाणी भरलं आणि आणलं, एक थेंब सुद्धा सांडला नाही. त्याचं नाव पतिव्रत आहे. त्याचं नाव, नवऱ्यानं सांगितलं चाळणीत पाणी आणतर एक थेंब सुद्धा पाणी सांडत नाही. बरं, दुसरा मुद्दा. बरं म्हणल्या मालक, पाणी आणले, तांदूळ आहेत, पण चूल पेटवायला काड्याचं डबडच नाही, तसं करावं लागलं. म्हणजे काय कमाल, एखाद्या घरून इस्तो आणि म्हणले कसं तरी भागावं लागते, आता अडचणीचे दिवस आहेत, कुठं काडे पेटे आणायचे अजून, विस्तू घेऊन ये. बरं म्हणले जाते. गेले एका शेजारीन बाईकडं. कोण कुणाचं चालू आहे ते ध्यानात धरा बरं का, म्हणजे पुन्हा म्हणू नका हे कुणाचं होतं म्हणून. नाही तर असंच एकदा सांगायला गेलो, कीर्तन सुटल्यावर म्हणले ते इस्तो आणाय कोण गेलत, कमाल झाली. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. विस्तव आणायला गेल्या शेजारीन बाईकडे, म्हणल्या होय अगं आणि विस्तव देतीस का, जरा स्वयंपाक करायचा होता. ते म्हणले न्या की चुलीत आहे की, कशात देतीस? म्हणले हो का, माझे सगळे भांड हे बिजीच आहेत, सगळं भरलेलं आहे, काय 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 भांड काही रिकाम नाही, तुमचे तुम्ही आणून न्या. आता ह्याच्या घरी भांड्याची मारामारच होती अनुसयाच्या घरी. त्या म्हणल्या होय माझ्या घरी काही नाही ग, कशात नेऊ की? गेल्या नवऱ्याकडे, म्हणल्या मालक इस्तू देते म्हणती एक आणखी, पण ती मला मी आणू कशात, इस्तू आणायलाच काही नाही. म्हणले पदरात आणखी कुठं बेजार होले. गेली अनुसया माता, असा पदर पुढे केला, म्हणजे टाक इस्तू, पदर पदरात विस्तू घेऊन आली, पण पदर जळाला नाही. तिचं नाव पतिव्रता. असलं सत्व आहे, महान सत्व आहे बरं का. अनुसयासारखं सत्व जगात कुणाचं नाही. विठ्ठल विठ्ठल.
मग हे तिन्ही देव आले. आता जास्त विस्तारात जात नाही, सांगायला भरपूर आहे, पण आपल्याकडे वेळ कमी आहे, वेळ झालाय आता 10-5च मिनिटं आहेत आपल्याकडे दत्त जन्म करायला. तर विनंती संयोजक मंडळीला, ही वाट आहे सुरू करा आपलं हे फुलं आणि गुलालाचं जे आहे, संयोजक मंडळीला विनंती आहे, एक दोघ जण उठा, पोरं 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 उठून वाटा आपलं फुलं गुलाल वगैरे, तेवढी विनंती. तर मग ते तिन्ही देव आलेले आहेत आणि आल्यानंतर दारामध्ये भिक्षुकाचा वेश धारण करून भवती भिक्षां देही, भवती भिक्षां देही, भवती भिक्षां देही असं तीन वेळेला त्या ठिकाणी हाक मारली. अनुसया माता बाहेर आल्या. बाहेर आल्यानंतर हे तिन्ही देव भिक्षुकाच्या रूपामध्ये आले. त्यांना विचारलं, काय देऊ? त्यांनी सांगितलं, इच्छा भोजनम ते मिच्छंताम, आम्हाला इच्छा भोजन द्या. म्हणजे काय म्हणाले, विवस्त्रांते दैत्वा हा अन्नम. आता मग अशा अवस्थेमध्ये कसं देणार, कारण पतिव्रत आहे. बाहेर गेल्या, मालक बसलेले. अत्रि ऋषीला विचारलं, होय मालक, असं असे ते तिघ जण आलेले आहेत दारात, भिक्षा मागत आहेत आणि विवस्त्रावस्थेत अन्न द्या म्हणतात, काय करू सांगा. म्हणाले, हे कमंडलूतलं पाणी आहे, पाणी घेऊन जा आणि पाणी नेऊन त्यांच्यावरती शिंपड. पाणी शिंपडल्याबरोबर ते लहान बाळ होतील, तुला दूध येईल आणि तू त्यांना दूध पाजव. म्हणजे विवस्त्र अवस्थेत अन्न दिल्याचंच ते काय आहे ते आहे, तर तू असं कर. मग ते कमंडलूतलं पाणी घेऊन आल्या. ते अभिमंत्रित केलेलं जल ब्रह्मा विष्णू आणि महादेव ह्या तिन्ही देवावरती शिंपडल्याबरोबर तिन्ही देव एकदम छोटे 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 तीन बाळ झाले. अगदी नवजात शिशु, आजच जन्मले, आजच असे इतके लहान झाले. आणि त्या बाळांना दूध पाजवण्याकरता त्या मातेच्या पयोधरांमध्ये दूध आलेलं आहे अनुसया मातेच्या, आणि त्या तिन्ही देवांना ती अनुसया माता दूध पाजवू लागलेली आहे. आणि मग तिन्ही लेकरांना अगदी पोटभर दूध पाजवणं झालं. दूध पाजवल्यानंतर आता लेकरं लहान आहेत, त्या लहान लहान बाळांना ठेवायचं कुठं? म्हणून मग अत्री ऋषी गेले वनात, हातामध्ये कुऱ्हाड घेऊन गेले आणि 11 प्रकारच्या वनस्पतीचे काष्ठ गोळा केलेले आहेत. एकादशम वनस्पत्याः काष्ठम गृहीत्वाह, 11 प्रकारच्या काष्ठ म्हणजे लाकडं, गृहीत्वा म्हणजे गोळा केले. 11 प्रकारचे लाकडं गोळा केले. कशा करता? तर त्यांना पाळणा तयार करण्याकरता केलेले आहे. आणि मग तो पाळणा त्यांनी त्या कुऱ्हाडीपासून तयार केला. कुणी? अत्री ऋषीनं. पाळण्याला 11 प्रकारचे लाकडं असतात, लक्षात ठेवा बरं का. 11 प्रकारच्या वनस्पतीपासून पाळणा केलं पाहिजे. आता कशाचं पाळणा आहे हो सध्या आताच्या काळात?
आता त्या ह्याचा पाळणा आला, वेगळाच येतो, स्टीलचा पाळणा. पाळणा सुद्धा स्टीलचा आहे. सांग, शास्त्रात पाळणा कशाचा श्रेष्ठ आहे? लाकडाचा पाळणा आहे. हा, मग त्या तिन्ही बाळांना पाळण्यामध्ये झोपवलेलं आहे. आणि मग त्यावेळेला ह्या तिघी जणी वाट बघत होत्या. कोण? वैकुंठामध्ये लक्ष्मी, कैलासामध्ये पार्वती, सावित्र माता त्या ह्याच्यामध्ये सत्यलोकामध्ये. त्यांना वाटलं आपले मालक आज गेले, उद्या येतील, परवा येतील. 3 दिवस झालं, 4 दिवस झालं, 6 महिने झाले तरी ह्यांचा पत्ता नाही. ह्या फोन लावायला तिकडून, हे शास्त्रातलं नाही बरं, उगा ऐका. ह्या फोन लावायला तिकडून काय सांगायला, आपने जिनको फोन किया उनका फोन बंद है, फोन मत लगाओ. आता काय करता, बेजारीचं काम आलं. तेवढ्यात नारद महर्षी आले ह्या तिघीला भेटायला. नारायण हरी नारायण हरी. ह्या तिघी जणी म्हणल्या बरं झालं बरं झालं नारदजी, आमचे मालक बघितला का हो, कुठं दिसले का हो? म्हणजे तुमचे मालक आहेत तुम्हाला माहित असेल की. म्हणल्या फोन बी लागत नाही, तिकडे रेंज बी येत नाही काही की काय वेळ आहे की काय नाही की, उद्या येतो म्हणून गेलते परत बी येईना झाले, ही काय पद्धत आहे का? असं नसते गडे, सांगा गडे नारदा. म्हणले काही नाही, अनुसया माईच्या पाळण्यात तिघ जण बाळ होऊन पडले. तर बाबा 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 तिघी म्हणल्या आता तर एवढं मोठं जिला हरवायचं होतं तिला सासू म्हणून पाया पडायची टाइम आली, कारण तिचं दूध पेले ते जाऊन म्हणजे आपली मायच झाली की आता. आता कसं त्यांची माय झाली, आपली कोण झाली? सासू झाली. चला आता मग ह्या तिघी जणी तिथून निघालेल्या आहेत आणि इकडे पोहोचलेल्या आहेत. आल्यानंतर आत्रे ऋषीच्या आश्रमाच्या बाहेर तिघी जणी आल्या. त्यावेळेस अनुसया माता सडा टाकत होत्या, बाहेर आल्या, तिघी जणी हात जोडून समोर उभ्या आहेत. आता किती तुम्ही श्रेष्ठ असाल काही असा, तुमचे नवरेच तिकडे ताब्यात गेल्यावर हेच काय खरं आहे? ह्या काय म्हणतात, अनुसया माते आमचे मालक आम्हाला परत देऊन टाका. अनुसया मातेने सांगितलं जा मध्ये आहेत पाळण्यात घ्या. गेल्या मध्ये जाऊन बघत तर तिन्ही सारखेला सारखे लेक, same to same, same to same. ओळखू येण्याचा प्रश्न, कोणते हे आहेत की कोणते ते आहेत की कोणते ते आहेत की. बरं हे म्हणून हात लावा ते निघाले तर मग कशाची पतिव्रता राहिली पुन्हा? आता महादेव म्हणून जर हात लावाय गेले विष्णू निघाले तर सगळंच गेलं ना, कायम भूतात गेलं. आणि विष्णू म्हणून हात लावा ब्रह्मदेव कसं जमल? आता काय करा, तिघी एकमेकीच्या तोंडाकडे बघत, होय तुला ओळखू येतात? म्हणे नाही माया, तिने सारखे दिसत आहेत, कोणते आहेत की? म्हणले आता लेकर आहेत ना ते, आता ह्याचे नवरे होते तेव्हा होते, आता काय झाले, बाळ झाले, आता ओळखू येणार, आता कसं करावं? त्या तिघी बाहेर आल्या, बाहेर येऊन अनुसया मातेचे पाय धरले, सांगितलं काही करा पण आमचे आमचे निवडून द्या, आमचे आमचे.
अनुसया माता म्हणले, अजून एकदा पाया पडा, सासू आहे मी तुमची आता. सासू झाल्यावर जरा मोठेपणा आहे की हो. मग ते पाया पडल्या, सगळा गर्व संपला, अहंकार सगळा संपला. दर्शन घेतल्यावर अनुसया माता म्हणले, इकडे म्हणले, काय येड्या हाव का काय हो का, ह्या लेकराला तीन डोळे येतं दिसत नाही होय, नीट बघायचं. त्या म्हणल्या, झापला होता डोळा, ओळखू चाललं नाही. म्हणल्या, ते ओळखायला मायच लागत असती ग. मग ते तिन्ही जे लेकर ते उचलले वेगवेगळे आणि मग ते तिन्ही ब्रह्मा विष्णू महेश रूपात प्रगट झाले. त्यांनी सांगितलं, आम्ही तुमचे बाळ झालो, मग तुमच्या इथे आम्ही बाल रूपामध्ये, शिशु रूपामध्ये, कुमार रूपामध्ये, पूर्ण रूपामध्ये राहणार. म्हणून तिन्ही देव त्यांचं तेज प्रगट झालं आणि ते तिन्ही देवांचं तेज एकत्र येऊन ब्रह्मा विष्णू महेशाच्या अंशापासून श्री दत्तात्रय प्रभू साक्षात त्या ठिकाणी प्रगट झाले अवतार रूपानं. आणि हा दत्तप्रभूचा जन्म आहे. 2 मिनिट दिगंबरा दिगंबराचं भजन आणि नंतर दत्तप्रभूची प्रतिमा समोर आहे, तिकडे आपल्याला सगळ्याला पुष्पवृष्टी गुलाल टाकायचा आहे. दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तात्रय भगवान की जय. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव विठोबा रखुमाई. भगवान श्री दत्तात्रयाचा अवतार या जगताच्या कल्याणासाठी झालेला आहे आणि या दत्तप्रभूंच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे. ज्याला गुरुचं बळ मिळालं त्याला ज्या प्रमाणे राजाची असणारी महाराणी काही भिक्षा मागण्याच्या पात्रतेची नाही. राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे सिद्धी पावे. किंवा कल्पतरूच्या खाली बसल्यानंतर सर्व इच्छा आपोआप पूर्ण होतात. तसं दत्तप्रभू हेच कल्पतरू आहेत. कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, का येऊने त्याला सांगा जोजी. अशी महानता भगवान श्री दत्तात्रयाची. एक मिनिट दत्तप्रभूचं मन लावून भजन करा, मग शेवटचं चरण म्हणायचं आणि कीर्तन सेवा समाप्त आहे. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्त दिगंबराया हो.